वयोश्री योजना महत्त्वाची बातमी आहे. 3.5 लाख ज्येष्ठांना 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. वयोश्री योजनेचा 3.5 लाख ज्येष्ठांना लाभ झालेला आहे. फॉर्म कधी भरला होता, कोणकोणते ज्येष्ठ आहेत आणि एकत्रित संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर वयोश्री योजनेचे ज्या ज्या ज्येष्ठांनी फॉर्म भरले होते त्या ज्येष्ठांना 3.5 लाख ज्येष्ठांना या वयोश्री योजनेचा 3000 रुपयाचा लाभ मिळाला आहे. आता ही संपूर्ण डिटेल माहिती पाहूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तुम्ही सर्व ज्येष्ठ जे असताल, वयोश्री योजनेचा 3.5 लाख ज्येष्ठांना लाभ मिळाला. ज्यांचं वय वर्ष 65 वर्ष आहे त्यांनी ज्या फॉर्म भरला असेल अशा ज्येष्ठांना त्या ठिकाणी बघा, ज्येष्ठांनो कसे मिळवाल 3000 रुपये. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयापर्यंत असेल. वयोश्री योजना 3.5 लाख ज्येष्ठांना लाभ मिळाला आहे. त्याच्यासोबत 18 लाख अर्ज आले होते, त्याच्यापैकी 13 लाख अर्जांना मिळाली मंजुरी आणि 3.5 लाख ज्येष्ठांना तिथं या योजनेचा लाभ मिळाला आहे. 18 लाखापैकी 13 लाख अर्जांना मिळाली मंजुरी आणि लाभ जो मिळाला सध्या पुणे, नागपूर ज्येष्ठांना सर्वाधिक लाभ आहे. त्यात कोल्हापूर जिल्ह्याने आघाडी घेतली. मुख्यमंत्री वयोश्री योजना 2 लाख अर्ज अपात्र झालेले आहेत आणि ज्येष्ठांना 65 वर्ष वरील ज्या ज्या ज्येष्ठांचं वय आहे ते फॉर्म भरू शकतात. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असावं. त्यासोबत आधार कार्ड, जिल्हा प्राधिकरण प्रमाणपत्र, BPL तुमचं रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे, जिल्हा प्राधिकरण तिथं प्रमाणपत्र पाहिजे. त्यासोबत मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची झेरॉक्स पाहिजे, पासपोर्ट आकाराचे तुमच्याकडे 2 फोटो पाहिजे आणि स्वघोषणापत्र तुम्हाला भरावं लागणार आहे. कुठं भरायचा फॉर्म तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ज्यांनी भरला आहे त्यांना पैसे मिळाले. ज्या ज्येष्ठ व्यक्तीने फॉर्म भरला आहे त्यांना मेसेजसुद्धा आलेला आहे, तर चेक करा तुम्हीसुद्धा वयोश्री योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हालासुद्धा पैसे आलेत का, तो तुमचा जो अर्ज आहे त्याचा लाभ मिळाला आहे का चेक करायचं आहे. आणि तुम्ही नव्याने फॉर्म भरत असाल तर तुम्हालाही संपूर्ण डॉक्युमेंट करायचे, फॉर्म भरायचा आहे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जो विभाग आहे तिथं जाऊन तुम्हाला तो अर्ज सादर करायचा आहे. मग ते ठरवतील तुमचा अर्ज पात्र, डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का, सर्व तुमचं वय आहे का, आणि मग त्या ठिकाणी तुमचा अर्ज पात्र करतील. आणि जसे आता 3.5 लाख ज्येष्ठांना पैसे किंवा त्याचा लाभ मिळाला आहे 3000 रुपये, तसा तुम्हाला सुद्धा मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व ज्येष्ठ नागरिकांपर्यंत नक्की नक्की पाठवा. आणि 2 लाख अर्ज आहेत जे 2 लाख जे अर्ज अपात्र झाले तर त्यासुद्धा अर्जामध्ये नेमकं काही डॉक्युमेंट व्यवस्थित जोडले नसतील, आधार कार्डमध्ये मॅचिंग व्यवस्थित नसेल, ठीक आहे, जे तुम्ही प्रूफ दिला आधारचा तुमच्या वयाचा त्यामध्ये जन्मतारीख व्यवस्थित असेल, ज्या काय गोष्टी असतील तर ते सुद्धा क्लिअर होईल. तत्पूर्वी तुम्ही फॉर्म भरला असेल तर फॉर्मसुद्धा भरून घ्या आणि सर्वांना शेअर करा.